काय रे अभ्यास नाही केला चल नाही बाईने गृहपाठ केले पण वय नाही भेटली भेटली नाही मिळाली माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात कळलं चल बाय मी आलोच thank you

बाजूने असं वाटायचं नेमकी तीच समोर उभी राहायची

आणि जोड्या लावा पेपरातला जोडा लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो मी <laughs> <laughs> पाठ केलेलं काहीच नाही <laughs> किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न शे। शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली आता आपली कायमची सुटली मग इथो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते माहिती विद्यासु वानाधिकरणे यत्र भ्रमणं च सर्वेषां मुनिआदिनां दृष्टम्। तेषां तु गुणाः दीनसेनमदः